श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी महिलांसाठी काही किचन टिप्स घेऊन आली आहे. तसेच महिलांच्या आरोग्यासाठी देखील काही माहिती सांगणार आहे. तुम्ही ती शेवटपर्यंत नक्की ऐका. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की कोणत्या त्या टिप्स आहेत. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पाहूया आपण कोणत्या त्या टिप्स आहेत. 1. जी लोक दुधी भोपळ्याचे सेवन अधिक प्रमाणात करतात त्यांना रक्ताची कमतरता कधीही भासत नाही. 2. ज्या ठिकाणी सूज आली असेल त्या ठिकाणी विड्याचे पान चोळावे, त्यामुळे सूज कमी होते. 3. तुमच्या दैनंदिन जीवनात पाण्याचे प्रमाण वाढवा. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे आणि तुमचे शरीर हायड्रेट देखील ठेवावे. 4. गरम पाण्यासोबत औषध घेणे औषधाचा लवकर प्रभाव पाडते. 5. पेरूचे पान खावे, यांनी विस्मरण होत नाही. 6. जर नियमितपणे टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाबाच्या त्रासामध्ये आराम मिळतो. 7. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिन्याच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून प्यायल्याने जुना खोकला देखील बरा होऊ शकतो. 8. चक्कर येत असल्यास वेलची पाण्यासोबत घ्या, याने चक्कर येणे बंद होईल. 9. कोरफडीचा रस प्यायल्याने वजन कमी होते, शिवाय रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. 10. झोपेच्या कमतरतेमुळे त्रास होत असेल तर भिजवलेले अक्रोड खा, यामुळे चांगली झोप येण्यास मदत होते. 11. कानाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला रक्तपुरवठा विस्कळीत होतो आणि हात आणि मान देखील दुखू लागते. 12. साजूक तूप. 12. साजूक तूप कोमट करून नाकामध्ये काही थेंब टाका, याने घोरणे बंद होईल. 13. थायरॉईड असल्यास नारळाची मुळी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी याचे पाणी उकळून प्या.
14. तोंडामध्ये छाले झालेले असतील, म्हणजे जर तोंड आलेले असेल तर केळीची पेस्ट आणि मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो. 15. रक्त शुद्ध राहण्यासाठी घाम येणे खूप महत्त्वाचे आहे. दिवसातून एक वेळा व्यायाम करून किंवा कोणतेही काम करून शरीराला घाम येण्यापासून तृप्त केले पाहिजे. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. 16. जर तुम्हाला सतत चिडचिड होत असेल किंवा उदास वाटत असेल तर 2-3 काजूचे नियमित सेवन केल्यास बरे वाटेल. 17. कंबरदुखी होत असेल तर जेवढे जास्त वजन असेल तेवढा कंबरदुखीचा त्रास होतो, म्हणून दुधाचे सेवन करा. याने कॅल्शियमची मात्रा शरीरात टिकून राहते. 18. पोट साफ होत नसेल तर काही द्राक्षे खावे, खूप उपयोगी ठरतात. 19. सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 ग्लास कोमट पाणी पिल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. 10. मसुराच्या डाळीची पेस्ट करून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात व त्वचा मुलायम होते आणि नेहमी तरुण देखील राहते. गरम पाण्याने आंघोळ केल्यास केस कमजोर होतात. 22. जेवताना घाई करू नका. चपातीचे छोटे तुकडे घ्या आणि ते पूर्णपणे चावा. यामुळे तुमचे अन्न सहज पचण्यास मदत होते आणि खाल्ल्यानंतर पोट देखील जड राहत नाही. 23. रोज जेवल्यानंतर लस्सी पिल्याने कोणताही आजार होत नाही आणि चेहऱ्यावर देखील चमक येते. तसेच लस्सीमध्ये काळी मिरी पावडर टाकून पिणे खूप फायदेशीर असते. 24. जेवताना कधीही पाणी पिऊ नये, त्याचा पचनक्रियेत विपरीत परिणाम होतो. म्हणूनच नेहमी जेवणानंतर अर्ध्या तासानंतर पाणी प्यावे. 25. मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. मोसंबीचा रस प्यायल्याने त्वचा चांगली होती. डोळ्यांच्या खालची काळी वर्तुळे देखील कमी होतात.
26. मोसंबीचा रस प्यायल्याने रक्तभिसरण सुरळीत होते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर देखील पडतात. 27. मोसंबीच्या रसामुळे तुमचे केस मजबूत होतात आणि केसांची चमक देखील वाढते. 28. चेहऱ्यावरील मुरुमांच्या समस्येसाठी मोसंबी फायदेशीर ठरते. मोसंबीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्यामुळे मोतीबिंदूचा धोका देखील कमी होतो. 29. मोसंबीचा रस पोटातील आम्लता दूर करते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते. वजन कमी करण्यासाठी देखील मोसंबी फायदेशीर ठरते. 30. जर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल, थकवा जाणवत असेल तर त्यासाठी रोज सकाळी 1 कप दुधात 2 चमचे तूप टाकून घ्या. यामुळे रक्ताची कमतरता भासणार नाही आणि अकाली सुरकुत्या चेहऱ्यावर पडू देखील नाही, त्या देखील कमी होऊ लागतात. 31. टमॅटो, मुळा, बीट किंवा गाजर आपला चेहरा टवटवीत ठेवण्यासाठी उपयोगी पडतात. 32. मातीच्या भांड्यातील किंवा माठातील पाणी प्यायल्याने वजन कमी होते. 33. काकडी खाल्ल्याने किंवा काकडीचा रस पिल्याने दारूची नशा उतरते, तसेच आपले शरीर देखील थंड राहते. 34. शेगडीला विनेगर किंवा मिठाच्या पाण्याने स्वच्छ केल्याने दुर्गंधी आणि चिकट डाग निघून जातात. 35. चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स काढण्यासाठी टूथपेस्ट, मीठ आणि लिंबाचा रस मिक्स करून ही पेस्ट नाकावर आणि हनुवटीवर लावून 2 मिनिटे घासा आणि 5 मिनिटांनंतर चेहरा धुवा. हा उपाय आठवड्यातून 2 वेळा करा. यामुळे नक्कीच ब्लॅकहेड्स निघतील, शिवाय चेहरा देखील क्लीन दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड्स व फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती आणि टिप्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.